हाय, हॅलो, मी सुरभी हांडे. आमची गाववाटा नावाची एक ट्रॅव्हल सिरीज येते आणि ती सिरीज तुम्ही बघू शकता यूट्यूबवरती अनुश्री फिल्म्स या चॅनलवरती. आजच आमचा पहिला एपिसोड रिलीज झाला आहे, तेव्हा नक्की बघा.
या डॉक्युमेंटरीचा एकूण एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स भन्नाट होता. आम्ही अ, असे अनेक भाग होते तिथे जिथे अनेक वेगवेगळे प्राणी कधी पण आमच्याजवळ येऊ शकतात, अशा भागांमध्ये आम्ही गेलो होतो. अ, मजा आली. वाटलं नव्हतं की मी अ, एवढ्या अशा कुठल्या तरी छोट्या गावांमध्ये जाईल की एक डोंगर म्हणजे ते गाव आहे. सो बघितल्यावर तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईलच की कशी कशी गावं आहेत तिथे सगळी.
मगाशी ना आपला जो कार्यक्रम झाला तेव्हा तू म्हणालीस की यापुढे मी कधीच किल्ला चढणार नाही.
हो.
तर काय एक्सपिरियन्स होता तो किल्ला चढण्याचा आणि अजून कुठल्या गोष्टी कठीण गेल्या या या डॉक्युमेंटरी सोबत?
ॲक्च्युली किल्ला चढणं हे कठीण नाही गेलं, पण अ, चढणं त्यातल्या त्यात ओके होतं, <laughs> उतरणं सगळ्यात जास्त कठीण होतं. कारण उतरताना ते मी खरं सांगू का, मी आत्ता जर सांगितलं ना तर तुम्हाला त्या एपिसोडमध्ये नक्की काय घडलंय हे लक्षात येणार नाही. तर मला ते आत्ता खरंच म्हणजे मला येतंय अगदी सांगावं असं वाटतंय, पण मी खरंच नाही सांगू शकत. तुम्ही ते एकदा बघा आणि मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय जाणवलं. <laughs>
पण आम्हाला असं खूप काय म्हणू खूप छान वाटतंय की तू हे सगळं खूप एक्सप्लोअर करते आणि खरं तर तिथे जाण्याचा मोह होतोय. पण सगळ्यात जास्त कुठली अ, कुठलं ठिकाण तुला आवडलं आणि काय तू घेऊन आली आहेस सोबत?
वाव. सोबत सोबत एवढंच आणलंय मेन म्हणजे की हो, दर महिन्यात किंवा एक दोन महिन्यांनी असं कुठेतरी प्रत्येकानं प्रत्येकाने चार पाच दिवस जाऊन यावं. अजून असं काही मला असं वाटतं एका दिवसात नाही तुम्ही असं काही वेगळं हे आणू शकत, पण नो डाऊट लोक कशी आहेत ते तुम्हाला एक दोन तीन तास गप्पा मारून तर नक्कीच कळू शकतं.
नक्कीच. आणि अ, आता तू या डॉक्युमेंटरी निमित्त खूप वेगवेगळी गावं फिरली आहेस, पण आधी या आधी फिरण्याची किती आवड आहे किंवा निसर्गाची किती आवड आहे आणि किती एक्सप्लोर सुरभी म्हणून किती एक्सप्लोर केलंय?
मला फिरायला खूप आवडतं. अ, निसर्गाची आवड नो डाऊट आहेच. मी मी जनरली अशा ठिकाणी अ, राहायला प्रेफर करते जिथे मला असं काहीतरी छान डोंगर, टेकड्या वगैरे असं काहीतरी दिसेल. छान वाटतं अशा ठिकाणी. आणि अ, आत्ता खरं मला असं वाटतं या आमची ही जी ट्रॅव्हल सिरीज आहे या निमित्ताने मला वाटतं मी आत्ता आधीपेक्षा खूप जास्त फिरणार आहे. एवढं वाटलं नव्हतं मला मी फिरेन आणि अशा ठिकाणी तर नाहीच, कारण अ, अगदी डोंगरा डोंगरांमध्ये आम्ही फिरायला जातोय, सरळ रस्ताच नाही आहे कुठे. तर ते एक वेगळाच अ, किस्सा आणि सगळं घडलंय तिकडे, ते पण आम्हाला म्हणजे तुम्हाला एपिसोडमध्ये दिसेलच सगळं. <laughs>
नक्कीच आम्ही एपिसोड पाहणार आहोत आणि खूप वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही फिरलायत, पण सुरभी कुठल्या ठिकाणी जाण्यासाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड होती?
ॲक्चुअली मला कुठलंच ठिकाण माहिती नव्हतं. त्यामुळे मला एक्साइटमेंट अशी न, कारण आपल्याला जिथे माहिती असतं ना, एक थोडी आयडिया असते, तर आपल्याला ती एक्साइटमेंट पण असते. मला अ, नक्की कसा सिक्वेन्स आहे तेवढंच माहिती होतं, पण नक्की तिकडे काय आहे, तर तिथे गेल्यानंतर ती एक्साइटमेंट आली आपोआपच. आधीपासून एक्सायटेड असं नाही, पण मला काम, मला मुळातच फिरण्याची एक्साइटमेंट आहे. त्यामुळे असं नाही आहे की छोटं गाव आहे किंवा मोठं गाव आहे असं नाही. फिरायला चाललोय, एक्साइटमेंट. <chuckles>
आणि तिथे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे आपण इथे अ, साधारणतः मॅप लावून फिरतो आणि म डॉक्युमेंटरीमध्ये असंही एक म्हण हे आहे की नोटिफिकेशन्स येत नाही आहेत फोनवरती.
हो. हं. हो, हो.
ते एक शांतता वाटली या गोष्टीने की आपण सतत चेक करत असतो ना नोटिफिकेशन्स.
हो, ॲब्सोल्युटली शांतता वाटली. खूप छान वाटलं. मला तर उलट असंही वाटलं, मी तर घरी येऊन म्हटलं सुद्धा अ, मग माझ्या नवऱ्याला, की अरे मला असं वाटतं मी फोनच नसता नेला तरी चाललं असतं. खरंच, कारण तसंही पाच दिवस आमचंही असं काही फार बोलणं झालं नाही आणि मुळात आम्ही सकाळी सकाळी बोटीने निघालो की आम्ही संध्याकाळी परत यायचो. मग फोनला तिथे पण फारशी रेंज नव्हती. तर नसता नेला तरी असा काही फरक पडला नसता. उलट बरं झालं असतं घरी ठेवला असता तर, की फिरते एक पाच दिवस, मग पाच दिवसांनी घरी. छान वाटलं.
येस, नक्कीच. तर तू तुझ्या प्रेक्षक तर नक्की पाहणारच आहेत हे, पण एकदा जाता जाता काय सांगशील?
<chuckles> काही नाही, हेच तुम्ही नक्कीच बघा आमची अ, ही सिरीज, तुम्हाला वेगवेगळे गावं बघायला मिळतील. आणि अनुश्री फिल्म्सला आधी सबस्क्राईब करा यूट्यूबवरती, कारण त्यावरच दर आठवड्याला शुक्रवारी आमचे नवीन नवीन एपिसोड्स येणार आहेत आणि तुम्हाला छान मजा बघायला मिळणार आहे. तुम्हाला आमच्या निमित्ताने आम्ही एक छोटा गाव दाखवायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला जावंसं वाटलं तर नक्की जा. त्याची बऱ्यापैकी माहिती त्याच्यात दिली आहे की कसं जायचं आणि काय, पण एपिसोडमधून तर तुम्हाला गाव दिसेलच.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.